नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांसाठी दोन आनंदाच्या बातम्या आहेत. पहिली बातमी म्हणजे मित्रांनो, जवळपास pm kissan योजनेचे पंधरा हप्ते आतापर्यंत तुम्हाला मिळाले होते आणि शेतकरी कमेंट बॉक्समध्ये विचारत होते की सोळावा हप्ता कधी मिळणार आहे. तर यासाठी मित्रांनो, सोळावा हप्ता कधी मिळणार त्याची शासनाने आता डेट फिक्स केलेली आहे आणि त्या फिक्स केलेल्या डेटला शेतकऱ्यांना pm kissan योजनेचा सोळावा हप्ता मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे हप्ते मिळण्यापासून बंद झाले असतील किंवा कोणत्याही कारणास्तव तुमचे हप्ते तुम्हाला बँक खात्यामध्ये मिळत नसतील तर ते तुमचे बंद पडलेले हप्ते सुरू कसे करायचे आणि बंद पडलेले हप्ते तुमच्या बँक खात्यात कसे घ्यायचे, त्यासाठी मित्रांनो तर ते हप्ते नवीन प्रोसेसनुसार कसे चालू करायचे आणि तुमचे बंद पडलेले पैसे पंधरा दिवसाच्या आत कसे खात्यामध्ये घ्यायचे याची आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपण ज्यावेळेस हा नवीन व्हिडिओ बनवू त्यावेळेस तो तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. तर शेतकरी बांधवांनो, पहिला अपडेट असा आहे की pm kissan योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षी सुद्धा अठ्ठावीस फेब्रुवारीलाच pm kissan योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला होता आणि आता यावर्षी सुद्धा pm kissan योजनेचा सोळावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला येणार आहे. तर मित्रांनो, दुसरं आणि नवीन अपडेट म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आहे. मित्रांनो, जशी pm kissan योजनेमधून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार मिळतात, तसेच राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेमधून सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळाला होता आणि आता प्रतीक्षा होती ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्याची. तर मित्रांनो, हा नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार आहे त्याची माहिती आपण आता पाहूयात. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी शासनाने सतराशे वीस कोटी रुपयाची तरतूद केली होती आणि या पैशामधून नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळाला होता. आणि आता मित्रांनो, गरज होती ती म्हणजे वाढीव निधीची आणि आता शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि यासाठीचा आजच जी आर घेण्यात आलेला आहे. आणि आता ह्या सतराशे ब्याण्णव कोटी निधी वाटप कधी होणार आहे याची अद्याप देखील तारीख फिक्स करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख फिक्स होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवर सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ अपलोड केला जाईल. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.